तर आज मी कोबी मंचूरियन केलेत बघा, मस्त असे कुडकुडीत झाले, मस्त असा आवाज येतोय बघा. छान असे हे मंचूरियन कोबीचे. आणि हे सॉस आहे, हा सॉसही कसा करायचा आहे ते मी दाखवला आहे. हे मंचूरियन मी मस्त असे केलेत बघा, खूप छान असे घरच्या घरी अगदी गाडीवर मिळतात तसेच हे मंचूरियन मस्त होतात. आणि हा सॉसही गाडी मंचूरियन आपण घेतो त्यावेळेला हा सॉस देतात बघा, अशा पद्धतीने हा केला आहे. तुम्ही बघू शकता बघा, मस्त असे जास्त कडकडीत किंवा जास्त असे नरम नाही, मस्त असे कुरकुरीत होतात. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने होतात. तर चला कसे करायचे ते बघूया. गोदाई किचन रेसिपीमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण बाजारात मिळतं तशा पद्धतीने कोबी मंचूरियन करणार आहे. अगदी तसेच खूप छान असे मस्त कुरकुरीत होतात. अशा प्रकारे हे हा मी कोबीचा एक गड्डा घेतला आहे. हे अर्धा किलो कोबी आहे, तुम्हाला तुमच्या गरजेनुसार घ्या. आणि आता याला किसून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे एक अशी किसणी घेतलेली आहे, यांनी किसून घेते. तुम्ही किसून किंवा मग चॉपर असेल तुमच्याकडे तर त्याने करून घ्या, किंवा बारीक सुरीने हे एकदम बारीक असं करू शकता. अशा पद्धतीने हे किसून घ्यायचं आहे. हे बघा मस्त असं हे किसलं जातं. हे बघा असं बारीक मस्त असं हे किसून घेते मी सगळं आता. अशा पद्धतीने हे सगळं मी कोबी किसून घेतला आहे, असा मस्त असा बारीक किसून घेतला आहे बघा. किसणीने किसा म्हणजे असं मस्त बारीक होतो. आता याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. याला बाउलमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने हे सगळं काढून घ्यायचं आहे. आता माझ्या कोबी आहे जो थोडासा कोरडा आहे, त्यामुळे याच्यात जास्त पाणी नाही. तुमच्याकडे जर कोबी जास्त पाणी निघत असेल तर थोडंसं असं पिळून घ्यायचं, असं हे काढून घ्यायचं. हे पाणी आहे ते बाजूला ठेवून द्यायचं आणि आपण मग मैदा कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घ्यायचा. वाटलं तर मग तेच पाणी वापरायचं. तर माझ्याकडे हे आहे, हे जास्त नाही आहे, त्यामुळे मी असंच ठेवते, पिळत नाही आहे, हे असंच ठेवते. आता ह्याच्यात आपण पिठं घालून घेऊया. एक अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आहे ते वापरते मी. अर्धी वाटी मैदा आहे, त्यातला थोडासाच एक पाव वाटी घालते, नंतर लागला तर वापरायचं आहे. ही थोडीशी कांद्याची पात आहे, तुमच्याकडे असेल तर जरूर वापरा.
थोडीशी मिरची पूड आहे, आपण चिली सॉसही वापरणार आहे. या चमच्याने एक चमचाभर सोया सॉस वापरते. हे डार्कवाला सोया सॉस आहे, अगदी पाव चमचाच वापरा. आणि या चमच्याने एक चमचा भरून चिली सॉस आहे तो वापरते मी. हे सगळं असं घालून घ्यायचं आहे, चिली सॉस, सोया सॉस. एक पाव चमचा आलं लसूण पेस्ट आहे. ही माझी घरचीच आलं लसूण पेस्ट आहे. आलं लसूण पेस्ट कशी करायची, ती स्टोअर करून किती दिवस ठेवायची याचा एक व्हिडिओ केला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या म्हणजे कळेल तुम्हाला. अगदी 2 चिमूटभर खायचा रंग आहे हा, चायनीज कलर आहे हा, तो वापरते मी. तुम्हाला नाही वापरायचं तर कोबी हे बीटरूट आहे त्याचं पाणी करून वापरलं तरी चालेल. आणि आता हे थोडंसं मीठ घालते, एक अर्धा चमचा मीठ घालते. सोया सॉसमध्ये मीठ असतं तेव्हा मीठ जपून वापरा. आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे. याला पाणी न घालता एकजीव करून घ्यायचं आहे. हे मैदा, कॉर्नफ्लोअर जेवढं पाहिजे लागेल तेवढंच घाला. एक अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घातलं आहे, पाव वाटी मैदा घातला आहे मी. आणि परत थोडं थोडंसं वाढवून घ्यायचं. हे असं पीठ मळून घेतलं आहे मी, असं मी भिजवून घेतलं आहे. इतपत ठेवा अशा प्रकारे. आणि असं मस्त असे हे छोटे छोटे असे हे मंचुरियन आपण तेलात तळून घ्यायचे. हे एवढंच घट्ट करा, याच्यापेक्षा जास्त घट्ट किंवा याच्यापेक्षा जास्त पातळ करू नका. जर पातळ केलं तर मग तुमचे मंचुरियन एकदम तेल पितील किंवा घट्ट केले तर मग एकदम कडकडीत होतील. ते बघा अशा पद्धतीने करायचे असे हे. आणि आता आपण हे तेलात सोडून घेऊया. तेल छान गरम झालं आहे. आता गॅस एकदम मिडियम ठेवायचा, खूप मोठा किंवा एकदम बारीक करू नका, मिडियम गॅस करा. आणि आता आपण मंचुरियन सोडून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने हे असे गोल गोल करून असे सोडून द्यायचे. किंवा मग तुम्ही हातावर जास्त घेऊ, एका वेळेला 2-3 होतील एवढे असे असे हे करून घ्यायचे. जास्त मोठे करू नका, मग आतमध्ये कच्चे राहतील. तर हे असे सोडून घेते मी सगळे. असे मस्त असे कुरकुरीत होतात बघा. लहान लहान करायचे म्हणजे मग पटकन हे भाजून होतात. विकतच्यासारखे दिसतात की नाही मस्त असे, खायलाही तसेच छान लागतात. बघा गॅस मिडियम ठेवायचा आणि हे सगळे मस्त छान असे तळून घ्यायचेत. बघा आधी थोडंसं तेल गरम जास्त झालं होतं, त्यामुळे आधी टाकलेले थोडेसे असे हे लालसर झालेत. बघा मस्त असे होतात ते. एक 2-3 मिनटामध्ये मस्त असे भाजतात बघा. काढून घेते मी. तेल पूर्ण निथळून काढून घ्यायचे मस्त अशी. परत दुसरी मी टाकून घेते. असे छान गोल गोल करायचे आणि असे सोडून द्यायचे. थोडासा हात ओला केला की तुमचे हे मंचुरियन गोल होतील. जास्तही दाबून करू नका, नाही तर मग आतमध्ये कच्चे राहतात. असे हे गोल गोल सोडून घ्यायचे. जे गाड्यावर करतात त्यांना सवय असते, त्यामुळं एकदम हातावर घेतात आणि मग ते असे मस्त छोटे छोटे तोडतात. आपण कधीतरी करतो, त्यामुळे आपल्याला हे पटकन जमत नाही. अशा पद्धतीने हे एक एक करून घ्यायचं आणि सोडून घ्यायचे. तर हे सगळे मी करून घेते अशा पद्धतीने. बघा दुसरीही बॅच मस्त अशी तळून घेता. बघा मस्त असे दिसतात की नाही गोल गरगरीत. असे हे मी करून घेतलेत सगळे. बघा मस्त झालेत की नाही. असे सगळे काढून घेते. असे सगळे बनवून झाले, काढून घेते. गॅस बंद करायचा आहे आणि याच्याबरोबर लागणारी ही लाल चटणी आहे. आपण गाड्यावर मंचुरियन घेतो त्यावेळेला लाल चटणी देतात, ती चटणी कशी करायची ते बघूया. आता गॅस बंद करून घेतला. आता मी चटणी करायला घेऊया. लाल चटणी बनवण्यासाठी इकडे मी पाणी घेते. एक ग्लासभर पाणी घेतलं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा भरून कॉर्नफ्लोअर घालायचा आहे. कॉर्नफ्लोअर बघून घाला, जास्त घट्ट किंवा जास्त पातळही करायचं नसतं आपल्याला. आता हे छान मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये आता आपण सॉस घालूया. अगदी चमचाभर सोया सॉस अंदाजाने मी घालते. लहान चमचा भरून घाला तुम्ही. चिली सॉस आहे, एक मोठा चमचा भरून चिली सॉस घालते. चिमूटभर खायचा कलर आहे. मीठ घालायचं चवीनुसार. मीठ थोडंसं जपून वापरायचं, सोया सॉसमध्ये मीठ असतं. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आता सॉस तुम्हाला कितपत करायचं आहे त्याच्यावर आहे. मी अगदी 1-2 वाट्या करणार आहे. तर हे सगळं मिक्स करायचं.
ते मी कॉर्नफ्लॉवर एवढं जास्त आणून ठेवते कारण माझ्याकडे माझ्या नातवंडांना पास्ता खूप आवडतो, व्हाईट पास्ता. तर तो बनवण्यासाठी मी कॉर्नफ्लॉवर नेहमी माझ्या घरात असतं. पास्त्याचा व्हिडिओ मी खूप आधी अपलोड केलेला आहे, अगदी आपला चॅनल मॉनिटाईज झाला नव्हता त्यावेळेला केलेला आहे. जर तुम्हाला आत्ता हवं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, तो व्हिडिओ परत आपण करूया. आता हे याला गरम करून घ्यायचं आहे फक्त. इकडे मंचुरियन तळलेली कढई आहे, तेल पूर्ण काढून घेतलं आहे आणि मग आता ह्याच्यात हे ओतून घ्यायचं. याला फोडणी वगैरे अजिबात द्यायची नाही आपल्याला. थोडंसं तेल असतं त्याच्यामध्ये, त्याच्यातच वेगळं काय तेल घालायचं नाही. आणि आता गॅस मोठा करायचा आणि याला शिजवून घ्यायचं. याला फक्त शिजवून घट्टसर करून घ्यायचं आहे, बाकी काहीही करायचं नाही. हे आपलं रेड कलरची चटणी आहे ती तयार होते. एक 2-3 मिनिट झाले की लगेच असं घट्टसर व्हायला लागतं आणि रंगही बदलायला लागतो. हे बघा, मस्त अशी ही चटणी तयार होते. गाड्यावर जी देतात अशा पद्धतीची ही चटणी तयार होते. आता याच्यामध्ये तुम्ही कोबी, बारीक चिरलेलं कोबी टाकू शकता, कांद्याची पात, मी थोडीशी कांद्याची पात घालणार आहे. जसं गाडीवर मिळतं त्याच्यात काही नसतं, असंच असतं, पण आहे माझ्याकडे म्हणून मी टाकते. आणि आता हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला एक 2-3 मिनिट छान सॉस शिजवून घ्यायचा, चटणी म्हणू शकता तुम्ही. मस्त असं बघा. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर लाल तिखट घाला. पाणी आपण मिक्स करतो त्याच वेळेला लाल तिखट घालायचं. मस्त अशी बघा, लहान मुलं खाणारे असतील तर तिखट घालू नका. हे बघा, मस्त ही आपली चटणी तयार झाली. थोडंसं शिजू द्यायचं, हे कच्चं असतं त्यामुळे थोडंसं शिजू द्यायचं आहे आपल्याला. हे एक 2-3 मिनिट शिजलं की आपण गॅस बंद करायचा. हे बघा, मस्त अशा पद्धतीने एक चमचाभरच मी कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं, त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी घेऊन अशा पद्धतीने हे केलं आहे मी. बघा, एवढं इतपत घट्ट झालं आहे. बघा, दिसतंय की नाही गाडीवर मिळते तशी चटणीसारखं. मस्त असं झालं बघा. गॅस बंद करायचा, एक 2-3 मिनिट झाले शिजून, गॅस बंद करायचा आणि आपला मंचुरियन बरोबर खाण्यासाठी हा सॉस किंवा चटणी म्हणू शकता तयार झाली. आपले मंचुरियन हे तयार आहेत. आता प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.